KingPK ज्ञान मराठी सादर करीत आहे आझाद हिंद सेना. सुभाषचंद्र बोस हे राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष म्हणून दोन वेळा निवडून आले होते. इंग्लंड दुसऱ्या महायुद्धात गुंतले आहे याचा फायदा घेऊन शत्रूची मदत घेऊन आंदोलन तीव्र करण्याची नेताजींची इच्छा होती. यावरून राष्ट्रीय सभेचे नेते व सुभाषचंद्र बोस यांच्यात मतभेद झाल्यामुळे त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. आपले विचार जनतेपुढे मांडण्यासाठी नेताजींनी फॉरवर्ड ब्लॉक हा पक्ष काढला. नेताजींच्या हालचाली पाहून त्यांना ब्रिटिश सरकारने नजरकैदेत ठेवले. एकोणीसशे एकेचाळीसमध्ये नजरकैदेतून सुटून नेताजी जर्मनीला गेले. तेथे त्यांनी फ्री इंडिया सेंटरची स्थापना केली. जर्मनीच्या बर्लिन आकाशवाणीवरून भारतीय जनतेला इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढ्यात भाग घेण्याचे जनतेस आवाहन केले. रासबिहारी बोस एकोणीसशे पंधरापासून जपानमध्ये राहत होते. त्यांनी देशप्रेमी भारतीयांना संघटित करून इंडियन इंडिपेंडन्स लीग नावाची संघटना स्थापन केली. दुसऱ्या महायुद्धात जपानने अनेक भारतीय सैनिकांना युद्ध कैदी बनवले होते. या सैनिकांना संघटित करून कॅप्टन मोहन सिंग यांच्या मदतीने आझाद हिंद सेना स्थापन केली. या सेनेचे नेतृत्व सुभाषचंद्र बोस यांना करण्याची विनंती रासबिहारी बोस यांनी केली. सिंगापूर येथे एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये नेताजींनी आझाद हिंद सरकार स्थापन केले. कॅप्टन लक्ष्मी सेहगल झाशीची राणी महिला पथकाच्या प्रमुख होत्या. तिरंगा ध्वज हे आझाद हिंद सेनेचे निशाण होते. आता पाहूया हिंद सेनेचे पराक्रम. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये अंदमान निकोबार बेटे जिंकून जपान सरकारने ती आझाद हिंद सेनेच्या स्वाधीन केली. नेताजींनी त्यांचे शहीद व स्वराज्य असे नामकरण केले. म्यानमारमधील प्रदेश जिंकला. आसामचा काही भाग जिंकला. पुढे ब्रिटिशांना अमेरिकेची मदत मिळाली आणि आझाद हिंद सरकारचे सैन्य पुढे सरकले. त्यांना मिळणारी जपानची मदत बंद झाली होती. जपानमधील हिरोशिमा आणि नागासाकी या शहरांवर अमेरिकेने बॉम्ब टाकले आणि जपानने शरणागती पत्करली. अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे अपघाती निधन झाले आणि आझाद हिंद सेनेचे लढ्याचे पर्व संपले. आता पाहूया आझाद हिंद सेनेच्या अधिकाऱ्यांवर खटला.
आझाद हिंद सेनेच्या अधिकाऱ्यांवर ब्रिटिश सरकारने राजद्रोहाचा आरोप ठेवला. लष्करी न्यायालयाने या अधिकाऱ्यांवर जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. भारतीय असंतोषापुढे ब्रिटिश सरकारला हा निर्णय रद्द करावा लागला. आता पाहूया भारतीय नौदल व विमान दलातील उठाव. आझाद हिंद सेनेच्या प्रेरणेतून भारतीय नौसेनेतील व वायुसेनेतील सैनिकांच्यामध्ये असंतोष निर्माण झाला. अठरा फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीस रोजी तलवार या युद्धनौकेवर सैनिकांनी तिरंगा ध्वज फडकवला. ब्रिटिश सत्तेविरुद्ध घोषणा दिल्या. सगळीकडेच ब्रिटिशांविरुद्ध असंतोष खदखदत होता. हा व्हिडिओ आवडला असल्यास KingPK ज्ञान मराठी या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.